आमचे चॅनेल बातमी गावाकडचीच्या सर्व बातम्या पाहण्यासाठी आमचे चॅनेल सबस्क्राईब करा व आमच्या बातम्यांना लाईक करून आपल्या इतर मित्रांनाही शेअर करा. शिवसेना भाजपा युतीचे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या प्रचारार्थ गगनबावडा तालुक्याचे नेते PG Shinde यांनी त्यांच्या वेतवडे या गावी प्रचारसभा आयोजित केली होती. याच प्रचारसभेत PG Shinde व अनेक नेत्यांनी प्राध्यापक संजय मंडलिक हेच कोल्हापूरचे खासदार होणार असा आशावाद व्यक्त केल्यामुळे सभा संपल्यानंतर PG Shinde समर्थक कार्यकर्त्यांनी प्राध्यापक संजय मंडलिक व PG Shinde यांच्यावर सेल्फी काढण्यासाठी मोठी गर्दी केली होती. PG Shinde यांच्या वेतवडे या गावी घेण्यात आलेल्या प्रचारसभेत नेते मंडळी व कार्यकर्त्यांनी प्राध्यापक संजय मंडलिक खासदार होणार असा जोर धरल्याने उत्साही कार्यकर्त्यांची सेल्फीसाठी उडालेली झुंबड पाहून प्राध्यापक संजय मंडलिक व PG Shinde भारावून गेले. सेल्फीसाठी बालचमू, उत्साही कार्यकर्ते व अनेक ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी केलेली गर्दी व सेल्फीसाठीची झुंबड हे दृश्य PG शिंदेच्या सभेची शोभा वाढवणारे होती, अशी चर्चा सेल्फीसाठी जमलेली गर्दी पाहून सभास्थळी रंगली होती.